अमोल वाळके यांना दिव्यांगांच्या सेवेसाठी मुख्यमंत्री कार्यालयाची विशेष कार्यपरवानगी. प्रत्येक समाजात दिव्यांग व्यक्तींच्या समस्यांकडे गांभीर्यानं लक्ष देणं आवश्यक आहे. अशाच एका कार्याला न्याय देत नागपूर येथील अमोल देवाजी वाळके यांना दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीनं विशेष कार्यपरवानगी प्रदान करण्यात आली आहे. प्रतापनगर नागपूर येथील नक्षत्र भवन कार्यालयातून दिव्यांगांच्या समस्या नियमितपणे उपस्थित करून त्यांचं निराकरण करण्यासाठी अमोल वाळके गेल्या काही काळापासून सक्रिय आहेत. त्यांच्या कार्याची दखल मुख्यमंत्री कार्यालयानं घेतली असून त्यांना महाराष्ट्रभर विविध ठिकाणी दिव्यांगांच्या प्रश्नावर काम करण्याची अधिकृत परवानगी देण्यात आली आहे. या परवानगीचं अधिकृत पत्र मुख्यमंत्री कार्यालयाचे विशेष कार्य अधिकारी श्री सुनील मित्रा यांनी अमोल वाळके यांना हस्तांतरित केलं. या पत्रानुसार वाळके आता राज्यात विविध ठिकाणी जाऊन दिव्यांगांसाठी जागरूकता शिबिरं आणि सहकार्य कार्यक्रम राबवू शकतील. या निमित्तानं अमोल वाळके यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं की ही परवानगी केवळ माझ्या कार्याची पावती नाही, तर दिव्यांग बांधवांच्या सेवेसाठी मिळालेली मोठी जबाबदारी आहे. मी संपूर्ण राज्यात जाऊन त्यांच्यासाठी उपयोगी कार्यक्रम राबवण्याचा निर्धार केला आहे. मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून मिळालेल्या परवानगीमुळे अमोल वाळके यांचं कार्य अधिक प्रभावी आणि व्यापक पातळीवर पोहोचेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.